इदोमध्ये तुमचं स्वागत आहे. आता
नमस्ते, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहे बेसनापासून बघा कशी सुंदर अशी मस्त चमचमीत भाजी बनते, टेस्टी. तर व्हिडिओ पूर्ण बघा, त्याच्यासाठी काय काय साहित्य घेतले तर चला मी दाखवतेच तुम्हाला. बघा मी इथे बेसन घेतलं, ते आपल्याला किती लोकांचं करायचं आहे त्याच्यावर अवलंबून आहे बेसन किती पाहिजे. गार्लिक पेस्ट घेतला, कांदा खोबऱ्याचा पेस्ट घेतला, टमाटर ग्रेव्ही करून घेतली, कोथिंबीर घेतली आणि आपले सगळे मसाले. तर आता काय करायचं, बेसनामध्ये सर्व टाकून घ्यायचं. पेस्ट टाकला सगळा, गार्लिक पेस्ट तर सगळं टाकून घ्यायचं आपण त्याच्यामध्ये, हळद पावडर, मीठ. बघा इथे मी सगळं टाकलं, गार्लिक पेस्ट पण टाकला, कांदा खोबऱ्याचा पण पेस्ट टाकला, आपलं टमाटरची थोडीशी ग्रेव्ही टाकली, थोडीशी कोथिंबीर टाकली आणि त्याच्यामध्ये थोडंसं हळद, थोडीशी लाल मिरची, हे हळद पावडर टाका, लाल मिरची पावडर टाका, थोडंसं आपलं मीठ चवीनुसार, हळद पावडर, धनिया पावडर आणि थोडासा मसाला. बघा असं सगळं टाकून घेतलं आणि सगळं त्याच्यात गरम तेल पण टाका. गरम तेल टाकलं मी, पण ते हे दाख दिसत नाही त्याच्यात. गरम तेल टाका मस्त छान आणि सगळं असं मिक्स करून घ्या. मिक्स करून घेतल्यानंतर त्याचा एक गोळा बनवून ठेवून द्या. असा थोडासा जा हेच बनवा, आसट नका बनवू एकदम. मग आता फोडणीची तयारी करू. तिकडे मी तेल टाकलेलं, तेल तेल टाकलं, त्याच्यामध्ये मोहरी टाकली. आपली फोडणी जशी देतो भाजीला तशीच मोहरी टाकली. त्याच्यानंतर मोहरी अशी तडतड झाली की जिरा टाका. जिरा टाकलाय बघा, जिरा पण असं तडतड झाला. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये गार्लिक पेस्ट टाका. हा माझा रेडीमेडवाला आहे, शक्यतो घरचाच वापरा, तर मला बनवता नाही आला लहान मुलाच्याने, वेळेवर प्लॅन झाला आहे भाजीचा. तर गार्लिक पेस्ट टाका. बघा त्याच्यात गार्लिक पेस्ट झाला का छान त्याला होऊ द्या मस्त पेस्टला. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये सगळे आपले मसाले टाका, हळद, मिरची पावडर, धनिया पावडर, मसाला सगळं टाका. थोडासा पनीर मसाला असला तर टाका वर. म्हणजे हे एक आपलं ते कसं गरिबांचं एक पनीरच असल्यासारखं आहे. तुम्ही एक वेळा नक्की ट्राय करा घरी आणि बघा खरं खूप सुंदर लागते, टेस्टी लागते ही भाजी. बघा इथे मिरची पावडर टाकलं, ते आपण किती हे दोन चम्मच तीन चम्मच असं मी सांगत नाही, कारण कोणी तिखट खातात तर कोणी फिक्कं खातात, त्याच्यामुळे आपण भाजी कशी बनवतो आपल्याच भाजीच्या अंदाजाने टाकायचं आहे. असं छान याला होऊ द्या आता थोडंसं तेल सुटल्यासारखं. याला हे झालं का त्याच्यामध्ये टाका आपला मसाला. हा मी भाजून बनवला होता, त्याच्यामुळे याला काही जास्त ह्याची टेन्शन नाही आहे, हा कच्चा वगैरे राहील म्हणून मी कांदा खोबरं भाजून घेतलं होतं आधी, नंतर बारीक करून घेतलं. याला छान असं होऊ द्या.
मी तेलाचं प्रमाण आणि मिरची मसाल्याचं प्रमाण याच्याच्यानं नाही टाकत, कारण सर्व आपापल्या सवलत म्हणजे यांनी खातात. ज्याला कोणाला कशी टेस्ट आवडते, कोणाला तिखट. त्याच्यानंतर त्याच्यानंतर झालं का त्याच्यात टमाटर टाका. हे बघा मी टमाटर टाकलं, बघा किती छान अशी ग्रेव्ही दिसत आहे. आणि त्याला आता थोडंसं झाकून ठेवा. बघा इथे ग्रेव्ही आपली हे झाली. त्याच्यामध्ये टाका पाणी, ते पण आपल्याच अंदाजाने, नाही तर बोलाल की किती टाकायचं, नाही ते आपल्या अंदाजाने आहे. हे बघा असा गोळा बनवून ठेवलेला मी असा. त्याला आता असं चपातीसारखं हे करून घ्या. बघा असं चपातीसारखं केलं का असं एखाद्या चमच्याने किंवा कशाने हे करून घ्यायचं, चाकूने वगैरे बर्फीच्या आकाराचं पाडून घ्यायचं. बघा मी कसं पाडते. माझं थोडंसं हे आसट झालेलं, कारण मी भिजवत असताना मध्येच Aarav आलेला पाणी मागायला, तर थोडंसं याच्यात गलती झाली माझी, त्याच्यामुळे हे बरोबर पडले नाहीत. नाहीतर जाड असलं तर छान असे असे करून घ्या. मग बघा असे मग बघा भाजीला कशी मस्त तर्री आली वरतं एकदम. आणि त्याच्यामध्ये पाणी तोपर्यंत ते पाणी उकळते. आता हे टाकून द्या त्याच्यामध्ये छान असं. आपण याच्यामध्ये सगळं याच्याच्याने टाकलं की म्हणजे बेसन बेसन नको लागायला, त्याला पण टेस्ट यायला, म्हणून सगळं टाकून घेतलं आपण त्याच्यामध्ये. नाही तर बेसनामध्ये नुसतं बेसनच भिजून हे केलं ते होणार नाही. बघा असं बनवून घ्या छानपैकी. बघा भाजीला खरंच एक वेळा तुम्ही नक्की ट्राय करा घरी, छान लागते. जाडी जर झाली आपली ती लाटण्यामध्ये तर थोडं असं पण टाकलं होते, नाही त्याला फोल्डिंग केलं तर आपल्याला जसं म्हटलं तसं टाकता येते. बघा आता बघा भाजीची बघा कशी छान दिस कलर आला तिला. अशी उकळू द्या आता मस्त, तिला झाकून ठेवा. झाली आपली का त्याच्यामध्ये कोथिंबीर टाका. बघा मी कशी टाकली आणि आपली भाजी रेडी आहे. तर तुम्ही एक वेळा घरी नक्की ट्राय करा आणि कशी वाटली तुम्हाला कमेंट करून सांगा. तोपर्यंत बाय आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.